नांदेड तालुक्यातील मौजे कल्लाळ बोरगाव येथे 5 फेब्रुवारी रोजी रात्री गोदावरी नदीमध्ये अवैध वाळू उपसा करणारे 3 इंजिन जप्त करून क्रेनच्या साहाय्याने तहसील कार्यालयामध्ये रात्री उशिरा आणण्यात आले. गोदावरी नदीमध्ये शासनाच्या अधिकृत वाळी डेपोशिवाय कोणी उत्खनन करून आढळून आल्यास यापुढे सुद्धा करून आवश्यकता पडल्यास गुन्हे दाखल करण्यात येतील, असे प्रशासनातर्फे गावातील ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत सांगण्यात आले. महसूल विभागाने केलेली ही धाडसी कार्यवाही समजली जाते. या कामी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, तहसीलदार संजय वरकड यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख स्वप्नील दिगलवार, मंडळ अधिकारी कानकुले, कुणाल जगताप, राजेंद्र शिंदे, ग्राम महसूल अधिकारी रणवीरकर, खेडकर, कदम सकवान, माधव भिसे इत्यादी सहभागी होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.